नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राऊत. मित्रांनो, आज आपण इथे ग्रुप बी आणि ग्रुप सी मुख्य परीक्षा या दृष्टिकोनातून आपल्याला तंत्रज्ञान हा विषय आहे आणि या तंत्रज्ञाना विषयामध्ये आपल्याला जवळपास पाच घटक आहेत, ज्याच्यामध्ये remote sensing, G I S, G P S, aerial photography, drone photography आणि नंतर आहे I C T. तर जवळपास हे जे काही चार टॉपिक्स आहेत, remote sensing, G I S, G P S, aerial photography, याच्यावरती आपल्याला आत्तापर्यंत चार प्रश्न हे नेहमीसाठी येतात. म्हणजे आत्तापर्यंत मेन्सचा जो काही पॅटर्न असेल यानुसार तुम्हाला नेहमी चार प्रश्न येतात आणि जे काही चार प्रश्न असेल ते तुम्हाला I C टीवरती येतात. तर एकूण तंत्रज्ञान या विषयाला तुम्हाला मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला जवळपास आठ प्रश्न या ठिकाणी इथे येतात. आणि मित्रांनो, या आठ प्रश्नापैकी हे डिवायडेशन हे आपण मागच्या लेक्चरमध्ये आपण समजून घेतलं असेल. आता या लेक्चरमध्ये आज आपण जे काही इंट्रोडक्शन ऑफ टॉपिक आहे, ज्याच्यामध्ये आज आपण इथे संगणक याच्यावरती आपण इथे डिस्कशन करणार आहोत की संगणक म्हणजे काय, एकदम बेसिक अँगलने आपण समजून घेणार आहोत. कारण की बऱ्याच जणांना इथे I C T हा जो काही भाग आहे तो अतिशय डिफिकल्ट, कन्फ्युजिंग वाटत असतो, पण असं अजिबात नाही मित्रांनो, अतिशय सोपा आपला हा पार्ट आहे. आणि एक्झॅक्टली आज आपण इथे सविस्तर या संगणकाबद्दल आज आपण इथे समजून घेणार आहोत. तर जेव्हा तुम्ही इथे संगणक हा टॉपिक जेव्हा लक्षात घेता तेव्हा याचा जो काही संबंध आहे तो आपल्या I C T या टॉपिक बरोबर आहे. I C T म्हणजे असेल इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन अँड टेक्नॉलॉजी. आणि मित्रांनो, या I C टीमध्ये तुम्हाला जो काही अभ्यास करायचा आहे ते तुम्हाला प्रामुख्याने तीन घटकांचा अभ्यास करायचा आहे. तर यामध्ये पहिला जो काही घटक आहे तो आहे संगणक म्हणजे कॉम्प्युटर. त्याच्यानंतर काही दुसरा जो काही तुमचा घटक आहे तर तो शब्द आहे तुमचा इथे कम्युनिकेशन म्हणजे प्रसार माध्यम आहे किंवा आपल्याला त्याला म्हणतो आपण कम्युनिकेशनसाठी असणारे जे काही टूल्स आहेत त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तिसरा जो काही भाग आहे तो आहे इथे आपल्याला इंटरनेट. तर याच्यामध्ये जवळपास तीन गोष्टींचा समावेश आहे, संगणक म्हणजे कॉम्प्युटर्स, कम्युनिकेशन आणि इंटरनेट या तिघांचा अभ्यास करायचा आहे. परंतु या तिघांचा अभ्यास करत असताना आपल्याला इथे जे काही सिलेबस लक्षात घ्यायचा हा पूर्णतः तुम्हाला राज्यसेवा मुख्य परीक्षा लक्षात घ्या. तुम्ही आता भलेही कंबाईनचा अभ्यास करताय पण तुम्हाला राज्यसेवा मुख्य परीक्षा या दृष्टिकोनातून तुम्हाला इथे हा अभ्यास करायचा आहे, जो की तुम्हाला इथे जी एस फोरमध्ये जो की तुम्हाला सिलेबस दिला असेल जी एस फोरमध्ये जो की तुम्हाला सिलेबस दिला असेल ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार, तो पूर्णतः सिलेबस तुम्हाला इथे कव्हर करावा लागेल. तेव्हा कुठे तुम्हाला या I C टीवरती जवळपास चार क्वेश्चनपैकी तुम्हाला कमीत कमी तीन क्वेश्चन तर तुम्हाला सहज जमतील, अशी याची ही पोटेन्शियल आहे या विषयाची. आणि लक्षात घ्या, तुम्हाला ही प्रिपरेशन फक्त वन टाईम आहे, परत परत ही प्रिपरेशन करायची गरज नाही. एकदा समजलं की समजलं, याच्यामध्ये काही परत परत बघण्याची आवश्यकता आपल्याला नाही आहे. तर हे आपण समजून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण सर्वप्रथम समजून घेणार आहोत की आपला हा जगातील पहिला जो काही कॉम्प्युटर आहे, संगणक आहे, त्याची सुरुवात कोणी केली असेल आणि तो कोण आहे हे आपण समजून घेऊयात. मित्रांनो लक्षात घ्या, हा आपला जगातील पहिला कॉम्प्युटर आहे. मे बी तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन झालं असेल की सर हे असं कसं काय. बघा, आपण जे काही कॉम्प्युटर्स बघतो हे आत्ताचे कॉम्प्युटर्स आहे, पाचव्या जनरेशनमधले कॉम्प्युटर्स आहे. परंतु लक्षात घ्या, हे कॉम्प्युटर्स जेव्हा कॉम्प्युटरचं अस्तित्व नव्हतं, याची जी काही संकल्पना जी आहे ती अठराशे सदोतीसमध्ये, लक्षात घ्या, अठराशे सदोतीसमध्ये एक व्यक्ती आहे, त्यांचं नाव आहे चार्ल्स बॅबेज. चार्ल्स बॅबेज तर चार्ल्स बॅबेज बॅबेज यांनी ही संकल्पना आपल्याला सांगितली होती. कधी? अठराशे सदोतीसमध्ये. अठराशे सदोतीसमध्ये त्यांनी एक ॲनालिटिकल इंजिन तयार केलं होतं, ॲनालिटिकल इंजिन तयार केलं होतं. आणि या ॲनालिटिकल इंजिनला त्यांनी वेगळ्या प्रकारची त्यांनी प्रिडिक्शन केली होती की हे कॅल्क्युलेशन करू शकतो, हा मेमरीज ठेवू शकतो. जो काही बेस आज आपल्या कॉम्प्युटरचा बघतो तो बेस या चार्ल्स बॅबेजनी या ठिकाणी हा अठराशे सदोतीसमध्ये सांगितला असेल. आणि म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, हा जो काही चार्ल्स बॅबेज आहे यालाच आपण या ठिकाणी म्हणतो संगणकाचा जनक, फादर ऑफ संगणकाचा जनक कोण आहे, त्यांचं नाव हेच आहे चार्ल्स बॅबेज. तर हे लक्षात ठेवा, याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की संगणकाचा जनक कोण आहे, याचं नाव आहे चार्ल्स बॅबेज, कारण की त्यांनी अठराशे सदोतीसमध्ये ही संकल्पना सांगितली होती. जेवढंच नाही, त्यांनी ॲनालिटिकल इंजिन मांडलंच होतं, पण त्याच्यामध्ये त्यांनी आणखीन एक इंजिन मांडलं होतं, डिफरन्स इंजिन, तर ते थोडंसं ॲडव्हान्स लेवलला होतं. पण तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की जे काही सुरुवातीला जे काही संगणक तयार करण्यात आलं की मुळात त्याचं नाव काय होतं, तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर याचा या इंजिनचं नाव लक्षात घ्या, ॲनालिटिकल इंजिन. तर हे अशा प्रकारचं हे आपलं पहिलं संगणक होतं आणि तो चार्ल्स बॅबेज या व्यक्तीने केलं होतं. बघा, हा आहे तुमचा चार्ल्स बॅबेज आणि या इंजिनचं नाव आहे ॲनालिटिकल इंजिन. हे अशा प्रकारचं आपलं हे इंजिन दिसत होतं, हे समजून घ्या. आता बघा, चार्ल्स बॅबेज हा खूप तत्ववेत्ते आणि खूप मोठा शास्त्रज्ञ होता. याला थोडंसं त्याच्या काळाच्या पुढे जाऊन शोध करायचा होता, परंतु तेव्हा ते रिसोर्सेस आहेत किंवा तंत्रज्ञान आहे तेवढं पुरेसं नव्हतं. पण तेव्हा त्यांनी जे काही केलं असेल त्याच्या कालावधीमध्ये ते खूप ॲडव्हान्स लेवलला होतं आणि त्याचं जे विजन आहे ते पुढच्या दोनशे ते तीनशे वर्षापुढचं होतं.
त्याच्या जे संकल्पना आहे त्याच बेसवरती आज आपला कॉम्प्युटर तयार झालेला आहे आणि म्हणूनच आपण या चार्ल्स बॅबेजला म्हणतो आपण संगणकाचे जनक, हे समजून घ्या. आता जे काही संगणकाचे जनक आपण जेव्हा समजून घेतो मित्रांनो, तेव्हा याच्यामध्ये आपल्याला हे सुद्धा समजून घेणं अपेक्षित आहे की जे काही संगणकाची सुरुवात जी झाली असेल ती आपल्याला अठराशे सदोतीसमध्ये माहीत आहे, परंतु आपल्या देशामध्ये किंवा जगामध्ये जे काही कॉम्प्युटर्स आहेत याच्या काही जनरेशन होऊन गेलेले आहेत. तर लक्षात घ्या, जेव्हा आपण हा स्टार्टिंगला जेव्हा एकोणीसशे शेहेचाळीस पंचेचाळीसमध्ये आपण जेव्हा हा सुपर सॉरी कॉम्प्युटर बनवला होता तर तेव्हा हा मोठा बिल्डिंग एवढा होता. तर हा तुमचा पहिला जनरेशन कॉम्प्युटर आहे. मुळात जनरेशन आत्तापर्यंत पाच जनरेशन होऊन गेलेले आहेत. तर लक्षात घ्या, हा पाच जनरेशन कोणते आहेत? पहिले आहे एकोणीसशे शेहेचाळीसपासून तर एकोणीसशे एकोणसाठपर्यंत ही झाली तुमची पहिली जनरेशन. दुसरी जनरेशनचं नाव आहे, लक्षात घ्या, दुसऱ्या जनरेशनचा कालावधी आहे एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे पासष्ट, ही तुमची दुसरी जनरेशन आहे, सेकंड जनरेशन. तिसरी जनरेशन आहे एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत, ही आहे आपली तिसरी जनरेशन. चौथी जनरेशन आहे एकोणीसशे एकाहत्तरपासून तर एकोणीसशे ऐंशीपर्यंत, ही आपली या ठिकाणी इथे चौथी जनरेशन आहे. पण मित्रांनो, आज आपण ज्या जनरेशनवरती चाललोय तर ही आपली इथे पाचवी जनरेशन आहे. ही पाचवी जनरेशनचा कालावधी किती आहे? तर हा कालावधी आपला स्टार्ट होतो एकोणीसशे ऐंशीपासून तर जवळपास आत्तापर्यंत. आता हा कालावधी कितीपर्यंत चालेल हे आपल्याला इथे सांगता येणार नाही आहे. पण तुम्हाला जर असा कधी प्रश्न आला की भारतामध्ये किंवा जगामध्ये सध्या संगणकासंदर्भात सध्या कितवी जनरेशनचं सध्या आपण काम करतोय, तर ही पाचवी जनरेशन आहे, ज्याचा कालावधी हा एकोणीसशे ऐंशीपासून तर आत्तापर्यंत आहे. तर जेव्हा आपण पहिल्या जनरेशनमध्ये होतो म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे एकोणसाठपर्यंत या जनरेशनमध्ये होतो, तर तेव्हा या जनरेशनमध्ये आपले कॉम्प्युटर्स हे मोठमोठ्या बिल्डिंग्स एवढे असायचे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर हे जनरेशन आपण असं का डिसाईड केलं? कारण की या जनरेशनमध्ये जवळपास गॅप आहे तेरा वर्षाचा, इथे आहे जवळपास सहा वर्षाचा. हे गॅप काय आहे? मुळात मित्रांनो हा वेळेचा गॅप नाही आहे, हा तुमचा आहे तंत्रज्ञानाचा गॅप. जसं की जेव्हा आपण पहिल्या जनरेशनमध्ये जर विचार केला तर आपलं हे संगणक जवळपास एका मोठ्या बिल्डिंग एवढं होतं. दुसऱ्या जनरेशनमध्ये ह्या मोठ्या बिल्डिंगचं रूपांतर एका खोलीमध्ये झालं की एका खोलीमध्ये हा संगणक आपण मावू शकतो. त्याच्यानंतर तिसऱ्या जनरेशनमध्ये हा जो काही संगणक आहे तो एका खोलीपुरता मर्यादित न राहता तो एवढा मोठं रूपांतर एका चेअरवरती सॉरी एका टेबलवरती झाला असेल. आणि आज आपण जे काही संगणक बघत असतो मित्रांनो ते आपण आपल्या तळ हातावरती आपण ठेवू शकतो, जसं की आपण लॅपटॉप यूज करू शकतो. एवढंच नाही तर आजकाल जे काही संगणक आहे हे आपल्या तळ हाता एवढे सुद्धा झालेले आहे, जसं की मोबाईल.
तर मोबाईलसुद्धा एक संगणकाचाच एक प्रकार आहे, एक स्मार्ट व्हर्जन आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे काही संगणक आहे ते आपल्या जगामध्ये ते दिवसेंदिवस इथे इव्हॉल्व होत चाललेलं आहे. आता जे इव्हॉल्व होत असताना मित्रांनो त्याचं कारण काय बघा, हे जसं की पहिलं जनरेशन हे तिसऱ्या जनरेशनचा अशा प्रकारचा एक कॉम्प्युटर आहे. खूप मोठा त्याचा आकार होता, बटणं बघा किती मोठं मोठं लावते. तर हे तुमचं आहे थर्ड जनरेशन. त्याच्यानंतर आता हे जनरेशन जे आहेत आपण जे बघितले आत्तापर्यंत ते बदलत का गेले असतील? जसं की बघा, एक मोठी बिल्डिंग असेल, एक मोठी खोली असेल, नंतर एक टेबलावरचा एवढा आपला हा कॉम्प्युटर असेल, नंतर आपला हा थोडक्यात एक छोटा कॉम्प्युटर तयार झाला. आता आज आपण हे सगळे लॅपटॉप वापरतो, पण याच्यामध्ये तुम्हाला इथे जनरेशनचे जे काही वर्ष आहेत ते लक्षात ठेवायचे आहेत. पहिलं जनरेशनचं वर्ष लक्षात ठेवा, एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे एकोणसाठ फर्स्ट जनरेशन. सेकंड जनरेशन आहे एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे पासष्ट. तिसरं जनरेशन आहे एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे एकसष्ट. नंतरचं जनरेशन आहे एकोणीसशे एकाहत्तरपासून तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत. मुळात हे ऐंशीपर्यंत आहे, लक्षात घ्या. आणि याचा जो काही पिरियड आहे आपला पाचव्या जनरेशनचा हा कालावधी जवळपास एकोणीसशे ऐंशी नंतर हा सुरू होतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर हे जनरेशन कशानुसार ठरलेलं आहे? तर मित्रांनो, हे जे काही संपूर्ण जनरेशन आहे हे तुमच्या टेक्नॉलॉजी तुम्ही कोणती यूज करताय. जसं की तुम्हाला सांगितलं की स्टार्टिंगचे जे काही संगणक होते त्यांची मेमरी खूप कमी होती, त्यांचं फंक्शन हे खूप कमी होतं. पण जेव्हा आपण त्याच्यामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी, त्याची एन्हान्समेंट, इफिशियन्सी वाढवायला लागलो, तसं तसं जनरेशन हे आपलं पुढे होत गेलेलं आहे. म्हणजे प्रत्येक जनरेशनमध्ये काय असेल की तुमचा जो काही आकार आहे हा आकार कमी झालेला आहे. त्याच्यानंतर जे काही मेमरी आहे संगणकाची, ही मेमरी या ठिकाणी इथे वाढलेली आहे. जे काही मल्टीटास्किंग आहे, मल्टीटास्किंग, तर हे मल्टीटास्किंग या ठिकाणी इथे वाढलेलं आहे. त्याच्यानंतर याची काही क्षमता आहे, ही क्षमता या ठिकाणी इथे वाढलेली आहे. या बेसवरती आपले सगळे कॉम्प्युटर्स आहेत. सध्या आपण पाचव्या जनरेशनमध्ये आहोत, परंतु भविष्यामध्ये ए I, super computing किंवा क्वांटम कॉम्प्युटिंग हे सगळे प्रकार येऊ शकतात. आता सध्या आपण पाचव्या जनरेशनमध्ये आहोत, पण लवकरच आपल्याला दोन हजार तीसमध्ये हे सगळ्या प्रकारचे कॉम्प्युटर्स पाहायला मिळतील, ज्याचा स्पीड हा खूप भयानक असेल. म्हणजे जे आपण आपण म्हणतो ना की आज आपण जे प्रिडिक्ट करतोय टेराबाईट, ते ह्याच्यापेक्षाही खूप जास्त असेल, हे लक्षात घ्या. आता तुमच्या एक्झामला कसा प्रश्न येतो, तर तुमच्या एक्झामला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की फर्स्ट जनरेशनमध्ये आपण एक्झॅक्टली कोणती टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. तर पहिल्या जनरेशनमध्ये आपण इथे व्हॅक्यूम ट्यूबचा वापर केला होता. दुसऱ्या जनरेशनमध्ये आपण ट्रान्झिस्टरचा वापर केला होता, ज्याच्यामुळे आपला जो काही आकार आहे तो कमी झाला. तिसऱ्या जनरेशनमध्ये आपण आय सीचा वापर केला. I C म्हणजे इंटिग्रेटेड सर्किट. बघा, जर तुम्ही एखादा समजा टी व्ही किंवा एखादा काही ओपन केलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अशा काही हिरव्या पट्ट्या दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये काहीतरी बुंडुल बुंडुल किंवा काहीतरी रेस तुम्हाला सर्किट दिसत आहेत. तर हे काय आहे एक्झॅक्टली? हे I C circuit आहे. म्हणजे आता पण तुम्हाला अनेक प्रकारचे सर्किट तुम्हाला वेगळ्या पद्धतीने जोडावं लागायचे आहेत, परंतु याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं इंटरनली एकाच बंचमध्ये तुम्हाला पाहत असल्यामुळे जो काही आकार आहे तो अचानक कमी झालेला आहे. हे झालं तुमचं इंटिग्रेटेड सर्किट. नंतर आहे हेच आहे मायक्रो प्रोसेसर. मुळात मायक्रो प्रोसेसर हे सुद्धा कशाचं एक्झाम्पल आहे? इंटिग्रेटेड सर्किट आहे, पण हे लार्जमध्ये आहे. परंतु आणखीन अल्ट्रा लेवलला जर आपण जर विचार केला तर हे कोणतं आहे? हे आहे ए आय आणि उल्सी. आता उल्सीवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की चौ पाचव्या जनरेशनमध्ये आपण जे काही टेक्नॉलॉजी आपण यूज केलेली आहे ती कोणत्या प्रकारची आहे. तर इथे ए आय म्हणजे काय असेल? आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि उल्सी या शब्दाचा अर्थ हा होतो तर तो आहे ultra ultra large ultra large scale असा याचा इथं अर्थ हा होतो. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या सगळ्या इथे टेक्नॉलॉजी आहेत. आता तुम्हाला जर लक्षात आलं की याचा आकार कसा असतो तर बघा हे तुमचे व्हॅक्यूम ट्यूब्स आहेत जे आपण पहिल्या जनरेशनमध्ये वापरले असतील, दुसऱ्या जनरेशनमध्ये आपण या ठिकाणी इथे ट्रान्झिस्टरचा वापर केला असेल, तिसऱ्या जनरेशनमध्ये आपण इथे आय सीचा वापर केला असेल, चौथ्या जनरेशनमध्ये आपण हे सगळे लार्ज स्केल इंटिग्रेशन आणलेलं आहे, म्हणजे त्याला आपण इथे मायक्रो प्रोसेसर असं म्हणतो. त्याच्यानंतर आहे अल्ट्रा लार्ज स्केल इंटिग्रेशन जे सध्या आपली इथे पाचवी जनरेशन आहे. Yes Priya madam, very good evening to all of you. Yes, ही आहे आपली इथे पाचवी जनरेशन. तर मित्रांनो हे आपण इथे लक्षात घेतले. आता मित्रांनो आपल्याला समजून घ्यायचं की एक्झॅक्टली कॉम्प्युटरचे आपण जनरेशन लक्षात घेतलेत, पहिल्या जनरेशनपासून तर पाचव्या जनरेशनपर्यंत. आता आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की एक्झॅक्टली कॉम्प्युटर ही सिस्टीम एक्झॅक्टली काम तरी काय करते, इवन याचा संबंध हा कशा प्रकारे भविष्याबरोबर किंवा आपल्या या एक्झामबरोबर येऊ शकतो. तर याची इथे तुम्हाला मी इथे बेसिक सांगण्याचा थोडासा मी प्रयत्न करतो. हा नक्कीच तुम्हाला हा प्रयत्न थोडासा आवडेल. चला तर आपण हे थोडंसं समजून घेऊयात. मित्रांनो बघा, आपलं आणि ह्युमन लाईफ म्हणजे जर आपण जर विचार केला तर तुम्हाला जर संगणक जर समजून घ्यायचा असेल तर यासाठी तुम्हाला ह्युमन बॉडी आणि संगणक याची तुम्हाला नेहमी तुलना करावी लागेल, तर तेव्हा तुम्हाला हा संगणक जो काही टॉपिक आहे तो छान पद्धतीने कळू शकतो. जसं की बघा, आपलं जे काही ह्युमन बॉडी आहे, संगणक हे जवळपास सारखंच आहे, काही फरक नाही आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याला काही वेगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत जे तुम्हाला मी सांगणार आहे, तरच तुम्हाला हा टॉपिक जो आहे तो थोडासा सोपा होईल. तर बघा, हा आपला एक माणूस आहे, ह्युमन बिंग आहे. आता यानंतर आपण जर इथे विचार केला तर आपलं संगणक हे एक अशा प्रकारचं आहे. ठीक आहे, थोडंसं मोठं झालं आहे. हे असं इथे संगणक आहे, याला इथे कीबोर्ड आहे, याला इथे माऊस आहे आणि इथे आपला हा सी पी यू आहे. ठीक आहे, तर हा आपला इथे सी पी यू. तर हे झालं आपलं इथे कॉम्प्युटर किंवा संगणक.
आता याच्यामध्ये आपल्याला समजून घ्यायचं मित्रांनो की माणूस जर विचार केला, जे तुम्हाला ह्युमन बॉडी ती दिसते, तर या ह्युमन बॉडीमध्ये तुम्हाला माहीत असेल की दोन प्रकारचे महत्त्वाचे आपल्याला घटक दिसत आहेत की जे आपल्याला डोळ्यांनी दिसत आहेत आणि जे डोळ्यांनी आपल्याला दिसत नाही, जे इनविजिबल आहे. मग मला सांगा, आपण आपण जेव्हा आपल्या बॉडीकडे जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला काय काय दिसते? तर आपल्याला विजिबल गोष्टी कोणकोणत्या असतील, जसं की हात आहे, पाय आहे, डोळे आहे, नाक आहे, त्वचा आहे, हे आपल्याला आपल्या डोळ्याला दिसत आहेत किंवा आपण इतर लोकांचे आपण हे अवयव बघू शकतो. एवढंच नाही, आपल्या बॉडीमध्ये सुद्धा आणखीन काही गोष्टी आहेत की ज्या इनविजिबल आहेत. मग आपल्या बॉडीमध्ये इनविजिबल गोष्टी कोणत्या असतील, जसं की आपल्या बॉडीमध्ये भावना ह्या ह्या इनविजिबल आहेत की ज्या आपल्याला दिसत नाही, जर व्यक्त झाल्या तरच तुम्हाला त्या भावना दिसतात. त्याच्यानंतर जे काही चेतना आहे, चेतना म्हणजे काय, सेन्स. सेन्स हा चेतना तुम्हाला दिसत नाही, तो तुम्ही सेन्स करू शकता. जर त्या व्यक्तीने जर श्वास घेतला असेल, हालचाल केली असेल तर आपण म्हणतो की त्याच्यामध्ये चेतना आहे, तर चेतना आपण हे दिसू शकत नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये या व्यक्तीमध्ये असणारी इथे बुद्धिमत्ता, तर बुद्धिमत्तासुद्धा आपण दिसू शकत नाही. तर हे झाले सगळे आपल्या एखाद्या ह्युमन बिंगमध्ये असणारे हे इनविजिबल ॲटम. आता आपल्याला समजून घ्यायचं की हा सेम जो काही पॅटर्न जो आहे तो आपल्या या ठिकाणी इथे संगणकाला लागू होतो का, तर होतो मित्रांनो. तर याच्यामध्ये सुद्धा हे दोन फॅक्टर आहेत, याला मी थोडंसं पेन चेंज करतो. चला, तर यामध्ये सुद्धा दोन फॅक्टर आहेत. तर पहिला फॅक्टर जो आहे याला आपण इथे म्हणतो विजिबल फॅक्टर. विजिबल फॅक्टर म्हणजे अशा काही संगणकाचे भाग आहेत की जे आपण आपल्या डोळ्यांनी बघू शकतो आणि काही भाग असे आहेत की जे आपण इनविजिबल आहे, जे आपण संगणकाशी आपण बघू शकत नाही. आता विजिबल जे काही भाग आहे मित्रांनो, फक्त याच्यामध्ये आपण जे काही शब्दप्रयोग आहे ते थोडेसे वेगवेगळे केलेले आहेत. जसं की इथे लक्षात घ्या, विजिबल म्हणजे काय की जे आपण डोळ्यांनी बघू शकतो आणि कॉम्प्युटरच्या भाषेमध्ये आपण त्याला काय म्हटलेलं आहे, हार्डवेअर. शब्द लक्षात घ्या, हार्डवेअर. आणि जे आपण डोळ्यांनी बघू शकत नाही तर याला आपण इथे म्हटलेलं आहे सॉफ्टवेअर. आणि एक्झॅक्टली आपण शेवटच्या एक्झाम टप्प्यापर्यंत सुद्धा किंवा कन्सेप्टपर्यंत सुद्धा आपण नेहमी ह्युमन बिंगलाच आपण कनेक्ट करणार आहोत. कारण की लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा आपण या ठिकाणी ह्युमन बिंगला आपण कनेक्ट करतो म्हणजे आपण जे काही आपण माइंडसेट बनवलेला आहे एका ह्युमन बिंगचा की बाबा आपल्याला काय प्रयत्न आहे, म्हणजे विज्ञानाचा प्रयत्न जो आहे, विज्ञानाचा जो काही प्रयत्न आहे, विज्ञानाचा किंवा तंत्रज्ञानाचा जो काही प्रयत्न आहे तो एकच प्रयत्न आहे, माणसासारखे माणसासारखे तंत्रज्ञान बनविणे. हे ऑलमोस्ट अंतिम उद्दिष्ट कोणाचं आहे, हे आपल्या पूर्ण तंत्रज्ञानाचं उद्दिष्ट आहे. मा विज्ञान तंत्रज्ञानाचा अंतिम उद्दिष्ट कोणतं आहे, एकच आहे की माणसासारखे तंत्रज्ञान बनविणे. मग आता लक्षात घ्या, आतापर्यंत आपण खूप साऱ्या गोष्टींचा वापर केलेला आहे. जसं की ड्रोनचं तुम्हाला एक्झाम्पल माहीत आहे, हे ड्रोन कशाची कॉपी आहे? तर जे काही पक्षी आहे या पक्ष्यांची कॉपी असेल. जे काही रोबोट्स आहेत हे रोबोट्स कशाची कॉपी असेल? तर रोबोट्स हे माणसाची कॉपी आहे. म्हणजे एक्झॅक्टली माणूस कसा काम करतो तसे आपण हे रोबोट्स काम करतात. म्हणजे ही जी काही चालना आहे माणसाला जी काही मिळालेली आहे तर याला आपण इथे बायोनिमिक्स असं म्हणतो. लक्षात घ्या, कोणता शब्द आहे? बायोनिमिक्स, किंवा याला आपण आणखीन एक शब्द उच्चार केलेला आहे मित्रांनो, याचं नाव आहे बायोमिमिक्री. म्हणजे याचा अर्थ हा होतो की माणसाप्रमाणे किंवा जीवाप्रमाणे सायन्स बनवणे किंवा तंत्रज्ञान बनवणे याला आपण इथे बायोनिमिक्स किंवा बायोमिमिक्री असं म्हणतो. तर हे लक्षात ठेवा, आपल्या परीक्षेला हा पॉईंट येऊ शकतो, बायोमिमिक्री किंवा बायोनिमिक्स. तर म्हणजे आपल्याला तंत्रज्ञानाला माणसासारखं बनवणे किंवा त्याची नकल करणे हा याचा इथे अर्थ होतो. आणि मित्रांनो इथे सुद्धा आपण समजून घ्या की तुम्हाला इथे जे काही तुम्हाला मी सांगत आहे की हे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर हे सुद्धा एका प्रकारचं तेच कंपोनंट्स आहे, बाकी काही नाही आहे. इवन ए आय काय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, हे सुद्धा हेच आहे की माणसाप्रमाणे त्या मशीननी विचार करणे, त्याच्यानंतर त्या मशीननी रिॲक्ट करणे, सेन्स करणे, हे करणं म्हणजेच आहे ए आय, दुसरं काही नाही आहे. तर इथे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर असे आपण विजिबल आणि इनविजिबल असे हे दोन भाग केलेले आहेत. आता आपल्याला समजून घ्यायचं मित्रांनो, हार्डवेअर म्हणजे जे आपल्याला दिसतात, मग हार्डवेअरमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, जसं की कीबोर्ड आहे, माऊस आहे, डेस्कटॉप आहे, सी पी यू आहे, हे तुम्हाला गोष्टी दिसत आहेत. परंतु आपण याच्या फंक्शननुसार म्हणजे बघा मुळात कॉम्प्युटरचं काम एकच आहे, ते म्हणजे काय असेल, डेटा घेणे आणि डेटा देणे. पण याच्यामधला जो काही प्रोसेस आहे ती प्रोसेससुद्धा याच्यामध्ये केली जाते. मग डेटा घेणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत, डेटा देणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत, याच्यानुसार याचे काही प्रकार केलेले आहेत. बघा जर समजा आपल्या संगणकाला जर आपण जर डेटा देत असू तर ह्या डेटा देणाऱ्या किंवा घेणाऱ्या या सिस्टमला म्हटलं आपण इथे इनपुट डिव्हाइस. तर इनपुट डिव्हाइस कोणकोणते आहेत असा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि हे बेसिक तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो की कोणकोणते इनपुट डिव्हाइस आहेत या संगणकामध्ये आणि याच्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारची इथे आउटपुट डिव्हाइस आहेत. चला आता आपण हे दोन डिव्हाइस समजून घेऊयात. आता तुमच्या लक्षात आलं असेल कॉम्प्युटरचे दोन भाग पडतात, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. तर हार्डवेअरचे परत दोन भाग पडतात, इनपुट डिव्हाइस आणि आउटपुट डिव्हाइस. मग आता आपल्याला समजून घ्यायचं की आपल्या कॉम्प्युटर्समध्ये कोणकोणत्या प्रकारचे आपले हे इनपुट डिव्हाइस होऊ शकतात. तर ह्या इनपुट डिव्हाइसबद्दल आपण थोडंसं डिस्कस करूयात. तर बघा हे आहेत आपले इथे इनपुट डिव्हाइस की ज्याच्यामध्ये आपण आपले जे काही संगणक आहे, कॉम्प्युटर आहे, त्याला आपण हा डेटा आपण देत असतो. जसं की इथे कीबोर्ड आहे, माऊस आहे, कीबोर्ड आहे, माऊस आहे, जॉयस्टिक आहे, ट्रॅक बॉल आहे, वेब कॅम आहे, मायक्रोफोन आहे, टच स्क्रीन आहे, स्कॅनर आहे, हे सगळे जे एक्झाम्पल्स आहेत हे काय आहेत एक्झॅक्टली? तर हे सगळे एक्झाम्पल आपले हे इनपुटचे एक्झाम्पल आहेत. जसं की आपण जॉयस्टिकच्या माध्यमातून त्याला आपण सांगतो की कुठे फिरायचं आहे, माऊसच्या माध्यमातून कुठे फिरायचं आहे, काय सिलेक्ट करायचं आहे हे माऊस सांगतोय. त्याच्यानंतर स्कॅनरमध्ये सांगतो की आपण काय डेटा द्यायचा आहे. तर ह्या प्रत्येक गोष्टी ज्या आहेत मित्रांनो हे संपूर्ण तुमचे काय आहेत, इनपुट डिव्हाइस आहेत. तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, which of the following is a input devices. तर हे सगळे नाव लक्षात घ्या, track ball, microphone, webcam, joystick, mouse, touch screen, scanner, keyboard, हे सगळे जे आहेत हे तुमचे पूर्णतः इनपुट डिव्हाइस आहेत. समजलं इथपर्यंत? आता आपण लक्षात घेणार आहोत की आपल्याकडे कोणकोणते आउटपुट डिव्हाइस आहेत. आता आउटपुट डिव्हाइस म्हणजे कोणते डिव्हाइस की जे तुम्हाला माहिती रिप्रेझेंट करतात. बघा, माहिती घेणार आहेत तुमचे इनपुट डिव्हाइस आणि माहिती रिप्रेझेंट करणारे डिव्हाइस कोणते आहेत, आउटपुट डिव्हाइस. मग हे आउटपुट डिव्हाइसेसमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात, जसं की प्रिंटर, जसं की तुम्हाला याच्यामध्ये एक झेरॉक्स कॉपी मिळते किंवा तुमची प्रिंट मिळते. प्रिंटर हे तुमचं आउटपुट डिव्हाइस आहे. मॉनिटर हे तुमचं आउटपुट डिव्हाइस आहे की तुम्हाला सांगते की काय डेटा आहे, कसा रिप्रेझेंट करायचा आहे किंवा काय लेवल आहे, हे पूर्णतः तुम्हाला हा डेटा या ठिकाणी तुम्हाला हा सांगत असतो. तर हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय आहे पुढे, प्लॉटर, प्लॉटर आहे, मल्टीमीडिया प्रोजेक्टर आहे. तर हे सगळं जे आहे मित्रांनो हे काय आहे तुमचं एका प्रकारचं एक आउटपुट डिव्हाइस आहे. तर मित्रांनो हे आपण इथे आउटपुट डिव्हाइस समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आता याच्यावरती जे काही सॉफ्टवेअर आहेत या सॉफ्टवेअरवरती आपण उद्या परत डिस्कशन करणार आहोत. कारण की बघा या सॉफ्टवेअरच्या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही हार्डवेअर डिव्हाइसेस समजून घ्यायचे आहेत, जसं की डी व्ही डी ड्राईव्ह असेल, सी पी यू असेल, मेन बोर्ड असेल, माईक असेल, केस असेल, सी पी यू असेल, हे सगळे तुमचे डिव्हाइसेस याला इथे अटॅच होतात. तर ह्या संपूर्ण डिव्हाइसेसबद्दल आपण स्टेप बाय स्टेपने समजून घेणार आहोत. आधी आपण हा प्रॉपर जो काही संगणक टॉपिक आहे तो समजून घ्यायला हवा, नंतर तुम्हाला बाकीचे टॉपिक्स हे कळतातच. प्रोसेसर काय आहे, मदरबोर्ड काय आहे, hard disk, mouse, keyboard, memories, RAM वगैरे हा प्रकार तुम्हाला समजून घ्यायचा आहे. तर पुढच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपण जे काही डिस्कस करणार आहोत, पुढचा आपला जो काही मुद्दा असेल लेक्चरचा, तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत की टाईप्स ऑफ कॉम्प्युटर सॉफ्टवेअर आहेत, म्हणजे सॉफ्टवेअर कोणत्या प्रकारचे असतात हे उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पहिल्या वीस ते तीस मिनिटांमध्ये आपण समजून घेऊयात. प्रामुख्याने दोन प्रकार असतात, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि सिस्टीम सॉफ्टवेअर. पण ह्या दोघांमध्ये काय फरक असतो हे समजून घेऊयात. याची कॉम्प्युटरची प्रोसेस जी आहे सी पी यूमध्ये ती कशी चालते हे आपण उद्या उद्याच्या लेक्चरमध्ये समजून घेऊयात. आजच्या लेक्चरमध्ये आपण चार्ल्स बॅबेज यांचा आपण ॲनालिटिकल इंजिन लक्षात घेतलं असेल, जनरेशन ऑफ the computers आपण हे लक्षात घेतले असतील. याच्यानंतर आपण इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस, सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर हे आपण इथे लक्षात घेतलं असेल. आता उद्या आपण याच्यावरती आणखीन सविस्तर डिस्कशन करणार आहोत.
चला, हा सेशन तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला इथे नक्की कमेंट करून कळवा. याच्यावरती आपण सविस्तर डिस्कशन आपण डे बाय डे आपण इथे घेणार आहोत. नक्की हा सेशन तुम्हाला आवडला आहे, तुम्ही सगळ्यांनी इथे कमेंट करा. तर चला तर मित्रांनो, आज आपण इथे थांबतोय. उद्या आपण समजून घेणार आहोत सॉफ्टवेअर, सॉफ्टवेअरचे प्रकार किती आहेत, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर म्हणजे काय, हे सगळं आपण सविस्तर आपण उद्याच्या डिस्कशनमध्ये समजून घेऊया. तर चला तर आज आपण इथे थांबतोय. छोट्याशा शॉर्टकट सिरीजमध्ये आपण हा टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. उद्या आपण भेटूयात याच टाईमला साडेपाच ते सहा. धन्यवाद. उद्या आपण भेटूयात.